तर स्थानिक आमदार किशोरअप्पा पाटील या संदर्भातली माहिती आपल्यापर्यंत देत होते, आपल्याला सांगत होते. त्यांच्या माहितीनुसार या ठिकाणी अद्याप जे जखमी आहेत किंवा उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहेत ते पाचोऱ्यामधल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये इथल्या जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात येत आहे. यासोबतच काही अँब्युलन्स इथे पोहोचतात, तत्काळ मदत करण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र किती मृतदेह आहेत, कितींचा मृत्यू झालेला आहे, नेमकी काय परिस्थिती आहे हे अद्याप स्पष्ट होत नाहीये. पण ही दृश्य आता आपण पाहतोय, अतिशय भीषण स्वरूपाची अशी ही दृश्य आहेत. खरं तर एका एक्सप्रेसमधून जीव वाचवण्यासाठी लोक खाली उतरले आणि दुसऱ्या एक्सप्रेसमुळे त्यांचा जीव गेला. या ठिकाणी या ट्रेनला प्रॉब्लेम झाला होता, आग लागण्याची अफवा पसरली आणि आग लागण्याच्या भीतीमुळेच नागरिकांनी धडाधड रेल्वे ट्रेनमधून उड्या मारण्यास सुरुवात केली आणि त्याचवेळी दुसऱ्या दिशेनं बंगळुरू एक्सप्रेस आली, ज्या एक्सप्रेसची धडक बसल्यामुळे या लोकांचा मृत्यू झालेला आहे. या धडकेमध्ये किती जण जखमी आहेत, किती जणांचा मृत्यू झाला आहे याची संपूर्ण माहिती मिळवण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून केला जातोय. मात्र प्राथमिक माहिती जी समोर येते त्यानुसार 5 ते 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. अनेक जण जखमी असू शकतात आणि या जखमींवरती तत्काळ उपचार करण्यासाठी रेल्वे प्रशासन आणि स्थानिक प्रशासनाचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. स्थानिक आमदारांकडून सुद्धा मदत पुरवण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यांची अँब्युलन्स आणि प्रशासनाच्या अँब्युलन्स, हॉस्पिटलच्या अँब्युलन्स या ठिकाणी पोहोचतात. लवकरात लवकर जखमींना रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावरती उपचार सुरू व्हावेत यासाठी सगळीकडून प्रयत्न केले जातात. मात्र अतिशय भयावह आणि धक्कादायक भीषण अशी ही दृश्य आपण पाहतोय. रेल्वेची धडक बसल्यामुळे अनेकांचा जीव गेलेला आहे, मात्र मृतांचा आकडा अद्याप समोर आलेला नाहीये, स्पष्ट होत नाहीये माहिती. मात्र माहिती सातत्यानं मिळवण्याचा आपण प्रयत्न करतोय. पुष्पक एक्सप्रेसमधल्या प्रवाशांनी आगीची अफवा पसरल्यामुळे एक्सप्रेसमधून उडी मारली आणि समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसची धडक त्यांना बसली, ज्यामध्ये 5 ते 6 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती सध्या येते. जळगावच्या पाचोऱ्याजवळ हा अपघात घडलेला आहे. आगीच्या भीतीनं प्रवाशांनी रेल्वेतून उड्या मारल्या आणि जीव वाचवण्याचा खरं तर प्रयत्न केला. एक्सप्रेस थांबलेली होती, शॉर्ट सर्किटमुळे एक्सप्रेस थांबल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते आणि त्यामुळेच आग लागल्याची अफवा पसरली, ज्यामुळे लोक घाबरले आणि घाबरल्यानंतर काहीच सुचत नसल्यामुळे आपला जीव वाचवण्यासाठी त्यांनी रेल्वे गाडीतून उड्या मारण्यास सुरुवात केली आणि त्याच वेळेस दुसऱ्या बाजूने जी एक्सप्रेस येत होती बंगळुरू एक्सप्रेस, याची काहीही कल्पना या प्रवाशांना नव्हती की दुसऱ्या दिशेनं कोणती एक्सप्रेस येते आहे आणि त्यामुळेच त्यांनी ट्रॅकवरती उड्या मारण्यास सुरुवात केली आणि त्याच वेळेस दुसऱ्या एक्सप्रेसची धडक त्यांना बसली आणि यामध्ये त्यांचा अनेकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. सध्या धडकेमध्ये 4 ते 5 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती येते. अनेक जण जखमी आहेत. जखमींना रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावरती तत्काळ उपचार व्हावेत यासाठी रेल्वे प्रशासन आणि स्थानिक प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र अद्याप किती लोक जखमी आहेत आणि हा अपघात नेमका कशामुळे झाला, का लोकांनी उड्या मारल्या याची पूर्ण स्पष्ट माहिती समोर येणं बाकी आहे. प्राथमिक माहितीनुसार आगीची अफवा पसरली होती असं कळतंय.
jalgaon पाचोऱ्यावर इथे हा अपघात घडलेला आहे. साधारणपणे पाचोरा शहरापासून रेल्वे ट्रेन थांबल्याचं अंतर हे 15 ते 16 किलोमीटर आहे, अशी माहिती स्थानिक आमदार किशोर पाटील यांनी दिलेली आहे. तर या ठिकाणी ॲम्ब्युलन्स सुद्धा पुरवली जाते आणि लवकरात लवकर जखमींना रुग्णालयामध्ये हलवलं जावं, त्यांच्यावरती उपचार व्हावेत यासाठी प्रयत्न केले जातात. पुष्पक एक्सप्रेसमधल्या प्रवाशांना एक्सप्रेसची दुसऱ्या धडक बसलेली आहे, बंगळुरू एक्सप्रेसची धडक बसलेली आहे. jalgaonमधल्या पाचोऱ्याजवळ रेल्वेचा भीषण अपघात घडलेला आहे. जीव वाचवण्यासाठी ज्या प्रवाशांनी रेल्वेमधून उड्या मारल्या त्याच प्रवाशांना दुसऱ्या एक्सप्रेसच्या धडक बसलेली आहे. jalgaonमध्ये पाचोऱ्याजवळ हा अपघात घडला. एका बाजूने येत होती पुष्पक एक्सप्रेस, जिच्यामध्ये अनेक प्रवासी होते आणि या एक्सप्रेसमध्ये शॉर्ट सर्किट झाला आणि त्यामुळे ही एक्सप्रेस या ठिकाणी थांबवण्यात आलेली होती पाचोऱ्यापासून साधारणपणे 15 ते 16 किलोमीटरवरती. आणि त्याच वेळेस शॉर्ट सर्किटमुळे आग लागली अशी बातमी पसरली, लोक घाबरले आणि त्यामुळे आपला जीव वाचवण्यासाठी पळू लागले. मिळेल त्या दरवाजामधून लोक खाली उतरले आणि दुसऱ्या ट्रॅककडे गेले, कारण रेल्वेपासून त्यांना, ट्रेनपासून त्यांना बाजूला व्हायचं होतं. आग लागलेली होती अशी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचलेली होती. जीव वाचावा यासाठी त्यांनी प्रयत्न केले, मात्र त्याच वेळेस विरुद्ध दिशेनं एक्सप्रेस येत होती, कर्नाटक एक्सप्रेस, ज्या एक्सप्रेसची पुसटचीही कल्पना या लोकांना नव्हती आणि त्यामुळेच या एक्सप्रेसची धडक बसली आणि यामध्ये किती लोक जखमी झालेले आहेत, किती जणांचा मृत्यू झालेला आहे हे अद्याप स्पष्ट होणं कठीण आहे, कारण रेल्वे ट्रॅकमध्ये अनेक जण अडकलेले आहेत आणि अशा वेळेस त्यांना बाजूला करून, त्यांना बाहेर काढून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. घटनेची माहिती मिळाल्यानंतर अर्थातच रेल्वे प्रशासनाकडून आणि स्थानिक प्रशासनाकडून लगेचच या ठिकाणी मदत पोहोचवण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत. मात्र आव्हानात्मक गोष्ट ही आहे की साधारणपणे हा असा एरिया आहे ज्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स सहजपणे पोहोचणं कठीण आहे. jalgaonमध्ये पाचोऱ्याजवळ रेल्वेचा भीषण अपघात घडलेला आहे. लखनौकडे जाताना पुष्पक एक्सप्रेसचा हा अपघात घडलेला आहे. पुष्पकमधल्या प्रवाशांना कर्नाटक एक्सप्रेसची धडक बसलेली आहे. लखनौकडे जाताना पुष्पक एक्सप्रेसचा अपघात घडलेला आहे. jalgaonमध्ये पाचोऱ्याजवळ रेल्वेचा भीषण अपघात घडला आहे आणि त्यामुळे अनेक प्रवाशांच्या मृत्यूची भीतीही व्यक्त केली जाते. लखनौकडे पुष्पक एक्सप्रेस जात होती आणि त्याच वेळेस पुष्पक एक्सप्रेसमधल्या प्रवाशांना कर्नाटक एक्सप्रेसची धडक बसलेली आहे. आगीच्या भीतीनं प्रवाशांनी रेल्वेमधून उड्या मारल्या. समोरून येणाऱ्या रेल्वेनं प्रवाशांना उडवले. साधारणपणे 10 ते 11 रुग्णवाहिका पोहोचलेल्या आहेत. घटनास्थळी कंट्रोल रूम बनवण्याचं काम सुरू आहे. 6 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची जिल्हाधिकाऱ्यांकडून माहिती मिळते आहे.
जळगावमध्ये पाचोऱ्याजवळ रेल्वेचा अतिशय भीषण धक्कादायक असा हा अपघात घडला आहे. 10 ते 11 रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत आणि ट्रॅकच्या खालून जखमींना बाहेर काढून त्यांच्यावरती उपचार सुरू करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. त्यांना लवकरात लवकर रुग्णालयात दाखल करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. ही तिन्ही दृश्य आता आपण पाहतोय. एक्सप्रेसच्या खाली काही लोक अडकलेले आहेत, तर दुसरीकडे एक्सप्रेसमध्ये चढून लोकांना मदत केली जाते आणि दुसऱ्या बाजूला कशा पद्धतीनं हे लोक ट्रॅकच्या बाहेर फेकले गेले, धडक बसली त्यावेळेस ही तीनही दृश्य आपण अपघाताची पाहतोय. जळगावच्या पाचोऱ्याजवळ हा अपघात घडलेला आहे. घटनास्थळी आता 10 ते 11 रुग्णवाहिका पोहोचलेल्या आहेत. जखमींना लवकरात लवकर रुग्णालयामध्ये दाखल करून त्यांच्यावरती उपचार व्हावेत यासाठी स्थानिक प्रशासन, रेल्वे प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. जळगावमध्ये रेल्वेनं प्रवाशांना धडक दिली. पुष्पक एक्सप्रेस मधले हे प्रवासी होते ज्यांना कर्नाटक एक्सप्रेसनं धडक दिलेली आहे. 10 ते 11 ॲम्ब्युलन्स घटनास्थळी पोहोचलेले आहेत. जळगावच्या पाचोऱ्याजवळ साधारणपणे 15 ते 16 किलोमीटरच्या अंतरावरती ही रेल्वे ट्रेन उभी होती आणि यामध्ये अनेकांचा मृत्यू झालेला आहे. 6 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांकडून मिळालेली आहे. तर 10 ते 11 ॲम्ब्युलन्स घटनास्थळी पोहोचलेले आहेत. प्रवाशांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. घटनास्थळी कंट्रोल रूम बनवण्याचं काम सुद्धा सुरू केलेलं आहे. लवकरात लवकर जखमींना रुग्णालयामध्ये दाखल करून त्यांच्यावरती उपचार व्हावेत यासाठी प्रयत्न केले जात आहेत. जळगावमध्ये रेल्वेनं काही प्रवाशांना उडवल्याची धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे. पुष्पक एक्सप्रेसनं प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांना आग लागल्याची माहिती मिळाली आणि त्यामुळेच त्यांनी ट्रेनमधून खाली उड्या मारल्या आणि त्यावेळेस कर्नाटक एक्सप्रेस येत होती. या एक्सप्रेसची धडक या प्रवाशांना बसली. लखनौकडे जाताना पुष्पक एक्सप्रेसचा अपघात घडलेला आहे आणि यावेळेस कर्नाटक एक्सप्रेसची या प्रवाशांना धडक बसली आणि या भीषण अपघातामध्ये अनेक जणांचा मृत्यू झालेला आहे, अनेक जण जखमी आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या 5 ते 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. थोड्याच वेळापूर्वी आम्ही गुलाबराव पाटील यांच्याशी संपर्क केला, त्यांनी अपघातासंदर्भात काय माहिती दिली पाहूयात. जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील थेट आपल्यासोबत आहेत. गुलाबरावजी, अतिशय धक्कादायक अशी बातमी जळगावमधून येते. अनेक प्रवाशांनी उड्या मारल्या आणि त्यांना दुसऱ्या एक्सप्रेसनं उडवलेलं आहे. काय सध्याची परिस्थिती या ठिकाणची तुमच्या माहितीनुसार?
मी आत्ताच कलेक्टरांशी बोललोय. त्यांचं असं म्हणणं आहे की क्रॉस करताना ही घटना घडल्याचं या ठिकाणी प्राथमिक माहीत पडते. काहींचं असं त्यांचं म्हणणं आहे की काही माहिती आली आहे की आग लागल्याच्या भीतीमुळे काही लोकांनी उड्या मारल्या त्या, पण आता आमची टीम त्या ठिकाणी 10 ते 15 मिनिटांमध्ये पोहोचते आहे आणि जवळपास 5, 7, 10 लोक जखमी झाल्याचं या ठिकाणी कळतंय. पण आता ती किती घटना कशी आहे याच्याकरता मी स्थानिक कलेक्टरांशी पण बोललोय, प्रांत अधिकारी पण निघाले, DRMशी बोललोय आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये सगळी गोष्ट आपल्या लक्षामध्ये येईल. पण आता ही झालेली घटना ही रेल्वेच्या पटरी क्रॉस करताना झाली की उड्या सांगता येणार नाही.
गुलाबरावजी, आत्ता जी माहिती समोर येते आमच्याकडे त्यानुसार 4 ते 5 जणांचा मृत्यू झालेला आहे, अनेक जण जखमी आहेत. मात्र महत्त्वाची गोष्ट ही आहे की आग लागण्याची अफवा पसरवली गेली होती, या बाबतीत काही माहिती कळू शकली आहे?
मी कलेक्टरांशी बोललो तर त्यांचं म्हणणं पण हेच आहे की 5-6 लोकांच्या उडवलं आहे असं प्राथमिक मला माहिती त्यांनाही मिळालेली आहे. पण आग लागून की क्रॉस करताना हे ते सांगू शकले नाहीये. फक्त त्यांचं म्हणणं आहे की क्रॉस करताना. रेल्वेतला प्रवासीची मी मुलाखत आपल्याच चॅनलवर मला वाटतं पाहिली की त्याच्यावर असं म्हटलंय की आग लागत त्या अफवेमुळे. तर आता ते प्रशासन पोहोचल्यावर एक 10 मिनिटात कळून जाईल.
सर, पाचोऱ्याजवळ हा अपघात घडलेला आहे. कोणतं जवळचं रुग्णालय आहे ज्या ठिकाणी आता या जखमींना नेलं जाते उपचारासाठी आणि कलेक्टरांबरोबर तुमचं बोलणं झालेलं आहे, त्यांनी नेमकं काय तुम्हाला सांगितलंय, कशा पद्धतीने हा अपघात या ठिकाणी घडला?
पाचोरा तिथून अगदी जवळ आहे, पाचोरा जवळ आहे, पाचोरा जवळ आहे आणि रेल्वेची पण मेडिकल टीम पोहोचते आहे. पाचोरा पण जवळ आहे आणि भुसावलची रेल्वे टीम आहे ती सुद्धा पोहोचते. तिला पोहोचायला जास्तीत जास्त 30 मिनिटं लागतात, तर तीही टीम पोहोचते आहे. ठीक आहे.
सर, आता या ठिकाणी उपाययोजना काय सुरू आहेत? कलेक्टर यांनी दिलेल्या माहितीनुसार कशा पद्धतीने आपत्कालीन व्यवस्था सध्या काम करते?
स्वतः कलेक्टर आणि प्रांत पोहोचले आहेत, मेडिकल टीम निघाली आहे, अँब्युलन्स निघाल्या, सगळ्या गोष्टी त्या पाचोऱ्याकडून नाही, जळगावकडून नाही. ठीक आहे.
आपण या ठिकाणी घटनास्थळी पोहोचणार आहात का?
नाही, मी मुंबईत असल्यामुळे आज जाऊ शकणार नाहीये तिथे. ठीक आहे.
निश्चित. धन्यवाद खूप खूप NDTV मराठीशी बोलल्याबद्दल. तर गुलाबराव पाटील यांनी थोड्याच वेळापूर्वी NDTV मराठीशी संवाद साधला आणि त्यावेळेस तत्काळ मदत केली जाते, मदत पुरवली जाते या संदर्भातली माहिती त्यांनी दिली आहे. जळगावच्या परांडा रेल्वे स्थानकाजवळ हा भीषण असा अपघात घडलेला आहे. पुष्पक एक्सप्रेसमधल्या 6 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. कर्नाटक एक्सप्रेसची धडक बसल्यामुळे जळगावमध्ये रेल्वेचा भीषण असा अपघात घडला आहे. पाचोऱ्याजवळ रेल्वेचा हा भीषण अपघात घडलेला आहे. पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या मारलेल्या या प्रवाशांचा जीव गेलेला आहे, कारण कर्नाटक एक्सप्रेसची त्यांना धडक बसली. रेल्वेमध्ये आग लागल्याची अफवा पसरली आणि त्यामुळेच लोक घाबरले आणि आपला जीव वाचवण्यासाठी त्यांनी रेल्वे ट्रॅकवरती उड्या मारल्या, त्या ठिकाणी पळण्यास सुरुवात केली आणि त्याच वेळेस विरुद्ध दिशेनं एक्सप्रेस आली होती. त्या एक्सप्रेसची कल्पना या प्रवाशांना नव्हती आणि त्यामुळेच कर्नाटक एक्सप्रेसची धडक या प्रवाशांना बसली. पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या मारलेल्या या प्रवाशांना कर्नाटक एक्सप्रेसनं चिरडलेलं आहे अक्षरशः. SP Maheshwar Reddy सध्या आपल्यासोबत आहेत. महेश्वरजी, सध्याची काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं या जखमींना मदत केली जाते?
हा जे घटना आहे म्हणजे पुष्पक एक्सप्रेसमध्ये जनरल बोगीमध्ये काय आग लागले म्हणून त्यांना प्रवासी सांगत आहेत. म्हणजे त्याच्यामुळे चेन खिचून ट्रेन स्लो झाल्यानंतर दुसऱ्या ट्रॅकवर लोक उभा होते. समोर येणाऱ्या कर्नाटका एक्सप्रेस त्याचा चिरडलेले होते. कर्नाटक दाग लागल्यामुळे ते चिरडले होते. त्याच्यामधून आता सध्या 11 जे इकडं मयत झालेल्या बॉडीज आहे आम्ही jalgaonला पाठवलं. जखमी होतात त्यांना देखील म्हणजे jalgaonला पाठवण्यात आलेलं आहे.
सर, साधारणपणे किती लोक जखमी आहेत, काय माहिती, काय आकडेवारी आहे?
आता आम्ही 2 लोकांना दिसलं, म्हणजे अजून काय माहिती अपडेट असेल तर सांगते.
सर, साधारण आता ह्या ट्रेन खाली अनेक लोक अडकल्याची पण माहिती मिळते, त्यांना बाहेर काढण्यासाठी कसे प्रयत्न केले जातात?
जे काही ट्रेन होतं, दोन्ही ट्रेन ते जे पुढच्या स्टेशनमध्ये गेलेलं आहे.
निश्चित. खूप खूप धन्यवाद महेश्वरजी NDTVशी बोलल्याबद्दल. तर पोलीस अधीक्षक jalgaonचे महेश्वर रेड्डी आपल्यासोबत होते. 11 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. मध्य रेल्वेचे PRO Swapnil लीला सध्या बोल.